आज आपण झणझणीत असं छोटे पापलेटचं कालवण करणार आहोत. जर तुम्ही आतापर्यंत रेसिपी विथ पायल या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. पापलेट घेतले आहे, त्याला कट करून स्वच्छ करून घेतले आहे. आमच्याकडे अशा छोट्या पापलेटला पिलपिलेसुद्धा म्हणतात. तुमच्याकडे या पापलेटला काय म्हणतात नक्की कमेंट्स करून सांगा. वाटणासाठी आलं, कोथिंबीर, लसूण, मिरची घेतले आहे. इथे खलबत्त्याचा वापर करणार आहे. खलबत्त्यामध्ये लसूण, मिरची, आलं, कोथिंबीर टाकून त्याचं छान वाटण करून घेणार आहे. जेव्हा पण मच्छीचं कालवण करणार आहे तेव्हा शक्यतो खलबत्तामध्येच वाटण करा, त्यामुळे कालवणाला चवसुद्धा छान येते. मच्छीच्या कालवणासाठी वाटण करताना वाटण जास्त बारीक करू नये. कालवणासाठी चिंचेचा वापर करणार आहे. चिंच 10 मिनटं पाण्यात भिजत ठेवा, त्यामुळे चिंच छान भिजली जाते. टॅमॅटो घेतले आहे, एक मिरची घेतली आहे. मिरची आपण आधीच वाटणामध्ये सुद्धा वापरलेलं आहे आणि वरून कोथिंबीर टाकण्यासाठी घेतली आहे. चला मग आता झणझणीत पापलेटचं कालवण करूया. कढई गरम झाल्यावर कढईत तेल टाका, त्यात वाटून घेतलेलं वाटण टाका. वाटण छान तेलामध्ये परतून घ्या. वाटण तेलामध्ये छान परतून घेतल्यामुळे आपल्या कालवणाला चवसुद्धा छान येते. वाटण नेहमी मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने वाटण परतून घ्या. वाटण परतून झाल्यावर त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, हळद, घरगुती मसाला, काश्मीरी मसाला. काश्मीरी मसाल्याचा वापर केल्यामुळे कालवणाला छान रंग येतो आणि सर्व मसाले तेलामध्ये छान परतून घ्या. मग त्यामध्ये छोटे पापलेट त्यामध्ये टाका आणि पापलेट छोटे असल्याकारणाने ते व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. पापलेटला सर्व बाजूंनी मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्या. पापलेट मसाल्यामध्ये छान मिक्स झाल्यावर त्याच्यामध्ये टोमॅटो आणि मिरची टाका. चिंच 10 मिनटं पाण्यात भिजून ठेवल्यामुळे चिंचेचा रस छान निघतो. चिंचेचं आंबट टाका आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. चिंचेचं आंबट कालवणामध्ये वापर केल्यामुळे कालवणाला खूप छान चव येते. खूप जण कोकम आगळचाही वापर करतात, पण आम्ही शक्यतो चिंचेचाच वापर करतो. चिंचेचा आंबट टाकल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि त्या झाकणवरती पाणी ठेवायचं आहे. कधी पण मच्छीच्या कालवणामध्ये चिंचेचं आंबट टाकल्यानंतर लगेच त्यात पाणी टाकू नका. 5 मिनटं एक वाफ काढून घ्या. मग त्यामध्ये गरम झालेलं पाणी त्यामध्ये टाका. पाणी व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि परत झाकण झाकून 5 मिनटासाठी मच्छीला छान एक वाफ येऊ द्या. मच्छीच्या कालवणाला खूप छान रंग आलेला आहे. इथे पापलेट लहान असल्यामुळे त्याला खूप हलक्या हाताने हाताळायचं आहे आणि व्यवस्थित मंद आचेवरच शिजवून घ्यायचं आहे. मग इथे आपण मच्छीचा गरम मसाला टाकणार आहोत. मच्छीचं कालवण करताना नेहमी गरम मसाला शेवटी टाकायचं, कारण त्यामुळे कालवणाला खूप छान चव येते. आणि कधी पण वाटण मच्छीमध्ये असं दिसलं पाहिजे, त्या कालवणाला अजूनच खूप छान चव येते. गरम मसाला टाकल्यामुळे 2 मिनटं छान वाफ काढून घ्यायची. मग त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. मच्छीच्या कालवणामध्ये थोडं जास्तच कोथिंबीरीचा वापर करायचं. कोथिंबीर कालवणामध्ये मिक्स करून घ्या. इथे आपलं झणझणीत असं पापलेटचं कालवण झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.